नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या यांचे प्रवेशद्वारावर आगमन झालेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने विभागीय आयुक्त माननीय श्रीमती विजयलक्ष्मी बिदरी, माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर व माननीय पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल हे त्यांचे स्वागत करून त्यांना सन्मानपूर्वक ध्वजस्थानकाकडे घेऊन येत आहे. माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री नागपूर जिल्हा यांच्या शुभहस्ते प्रथम ध्वजारोहण होईल, त्यानंतर राष्ट्रगीत आणि त्यानंतर राज्यगीत होईल. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नाग श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना विभागीय आयुक्त माननीय श्रीमती विजयलक्ष्मी बिदरी, माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर व माननीय पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांचं यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांना सन्मानपूर्वक ध्वजस्थानकाकडे आणलेलं आहे. काही क्षणातच त्यांच्या हस्ते प्रथम ध्वजारोहण, त्यानंतर राष्ट्रगीत आणि त्यानंतर राज्यगीत होईल.
राष्ट्र को सलामी देंगे। राष्ट्र सलाम सलामी सर।
लड़ाई बाजू सर।
उतार गए। संगीत प्लाटून सब प्लाटून बगल सब प्लाटून विसर्जन।
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री हे मार्गदर्शनपर भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतवासियांना आणि नागपूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या सर्वांकरता हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की अनेक शूरवीरांनी, स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी आपल्या जीवाचं बलिदान देत, अनेकांनी कारावास भोगत, अनेकांनी अनेक यातना सहन करत एक मोठा संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षातून भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि आज आपल्या सर्वांना अतिशय आनंद आहे की भारत जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे. एक थक्क करणारा प्रवास हा स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आपल्या देशाने केला आहे. मी सर्वप्रथम सर्व आमचे स्वातंत्र्य संग्राम सेनानी ज्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आमचे स्वातंत्र्य संग्राम सेनानी जे आजही हयात आहेत त्यांनाही मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि आपल्या देशाचं रक्षण करणारी आपली सेना, त्या सेनेला देखील या ठिकाणी मी अभिवादन करतो. यावर्षी आपल्याला कल्पना आहे की माननीय प्रधानमंत्री महोदयांनी विकसित भारत ही थीम या स्वातंत्र्य दिनाची ठेवलेली आहे आणि देशभरातनं विविध योजनांचे सहा हजार लाभार्थी आज दिल्लीमध्ये देखील स्वातंत्र्य उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सम्मिलित होत आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे वाटचाल सुरू केली आहे. मला सांगताना आनंद वाटतो की देशामध्ये हाफ ट्रिलियनचं मार्क पार करणारा पहिलं राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य ठरलेलं आहे आणि लवकरच आपण ट्रिलियन डॉलरकडे देखील निश्चितपणे वाटचाल करू याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आज आपण पाहू शकतो की एक विकासाचं पर्व आपल्याला पाहायला मिळतंय. मग त्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात आपल्या समृद्धीसारखा महामार्ग असेल, सिंचनाचे विविध कामं असतील, वैनगंगा नळगंगासारखा अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा प्रकल्प असेल की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण विदर्भाचा दुष्काळ हा नेहमी करता भूतकाळ होणार आहे, अशा प्रकारचे प्रकल्प असतील, मेगा टेक्स्टाईल पार्क असेल, मेट्रो असेल, जवळपास गेल्या तीन महिन्यामध्ये पन्नास हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आलेली गुंतवणूक असेल, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत या गोष्टी आज विकासाकडे आपली कशी वाटचाल चाललेली आहे हे दर्शवणाऱ्या आहेत. आपल्याला कल्पना आहे की यावेळी महाराष्ट्र सरकारने काही अतिशय चांगले कार्यक्रम हातामध्ये घेतले आहेत. विशेषतः आपल्या महिलांना अधिकारिता मिळाली पाहिजे याकरता विविध उपाययोजना हातामध्ये घेतल्या. मग त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये आपल्या महिलांना आपण महिन्याला पंधराशे रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आणि मला सांगताना आनंद वाटतो की कालपासनं आपण याची सुरुवात केली आहे आणि सतरा तारखेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये हा पैसा त्या ठिकाणी पोचेल. आणि माझा अंदाज असा आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये देखील पाच लाखाच्या वर महिलांना या योजनेचा पहिल्या टप्प्यामध्ये लाभ मिळेल. अर्थातच आपण अजून योजना बंद केलेली नाही, फॉर्म्स घेणं चाललं आहे, टप्प्याटप्प्याने सर्व महिलांपर्यंत हा लाभ आपण पोहोचवणार आहोत. मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की आपण मुलींकरता त्या ठिकाणी मोफत उच्च शिक्षणाची व्यवस्था केली. पाचशे सात कोर्सेसमध्ये आता इंजिनिअरिंग असेल, डॉक्टरेट असेल, त्या ठिकाणी डॉक्टर होणं असेल किंवा एम बी ए असेल, बी बी ए असेल, अशा वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये आमच्या मुलींना एक पैसा देखील फी ही त्या ठिकाणी लागणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
युवकांकरता युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली आहे, ज्या योजनेमध्ये युवांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्याकरता जर नोकरी दिली तर आपण सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये त्या मुलांचं जे स्टायपंड आहे किंवा जी काही पगार आहेत ते सरकारच्या वतीनं देतो आहोत. ही देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. एक अजून महत्त्वाचा निर्णय आपण घेतला, आमच्या शेतकऱ्यांना जी काही शेतीमध्ये वीज लागत होती ती वीज मोफत देण्याचा निर्णय हा आपल्या शास-, शासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होतोय. आणि पी एम सूर्यघरच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात आमच्या ज्या लोकांनी घरावर सोलर लावलं त्यांना तीनशे युनिटपर्यंतची मोफत वीज ही देण्याचं काम आपण करतोय. मला अतिशय आनंद आहे की याच्यामध्ये देशामध्ये सगळ्यात पुढे आपला नागपूर जिल्हा आहे आणि लवकरच मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरावर सूर्यघर योजनेच्या अंतर्गत सोलर लागले की तीनशे युनिटपर्यंतची वीज तर त्यांना फ्री मिळेलच, पण त्यासोबत ते अधिकची वीज जी तयार करतील ती देखील आपलं वीज मंडळ विकत घेईल आणि त्या माध्यमातून त्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना आपण एक रुपयामध्ये पीक विमा दिला. आपल्या नागपूर विभागामध्ये जवळपास तीन लाख शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये एवढा विमा हा या ठिकाणी वाटप झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की आपलं मेयो हॉस्पिटल असेल, इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय, आपलं मेडिकल कॉलेज असेल, जवळपास एक हजार कोटी रुपयाची कामं आपण त्या ठिकाणी सुरू केली आणि याचं संपूर्ण चित्र जे आहे ते चित्र आपण त्या ठिकाणी बदलतोय. मला आनंद आहे की नागपूर मेट्रोसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी रुपये हे आपल्याला केंद्र सरकारने दिले आहेत. नाग नदी सुधार योजनेचा आपला प्रकल्प याकरता जवळपास साडेपाचशे कोटी रुपये केंद्र सरकारने आपल्याला दिले आहेत आणि वेगवेगळ्या ज्या आपल्या योजना आहेत गरिबांकरता घराच्या, त्या योजनांना देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी जो आहे तो मिळालेला आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर अनुसूचित जाती उपाययोजना, आदिवासी घटक योजना बाराशे कोटी रुपये आपण या अंतर्गत दिलेले आहेत आणि जवळपास पस्तीस हजार सातशे पन्नास घरकुलांना प्रधानमंत्री आवास योजनेत आपण मान्यता दिली आहे. आपण मोदी आवास योजना ओबीसींकरता सुरू केली, त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात घरं आपण मंजूर केलेली आहेत आणि या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणात गरिबांना घरं देण्याचा जो आपला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम देखील अतिशय वेगानं आपण पूर्ण करतोय. मला अतिशय आनंद आहे की आपलं जे विभागीय क्रीडा संकुल होतं त्याला राज्य क्रीडा संकुलाचा दर्जा मिळाला आणि सहाशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची कामं आपण सुरू केली. देशातलं एक अद्ययावत अशा प्रकारचं क्रीडा संकुल हे आपण नागपूरमध्ये तयार करतोय आणि ते झाल्यानंतर त्याला स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीमध्ये परिवर्तित करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आपलं जिल्हाधिकारी कार्यालय असेल, विभागीय आयुक्त कार्यालय असेल, याचीही नवीन इमारत लवकरच त्याचंही काम आपण सुरू करतो आहोत आणि त्या माध्यमातून निश्चितपणे मला विश्वास आहे की प्रशासनामध्ये गती आणण्याचा एक प्रयत्न हा आपण करणार आहोत. आज या निमित्ताने विविध प्रकल्पांचा आढावा हा घेत असताना सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणूनच आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ज्यावेळी आपण अधिकार आपले काय आहेत या संदर्भात चर्चा करतो त्यावेळी आपल्या कर्तव्यांची चर्चा देखील झाली पाहिजे. एक नागरिक म्हणून आपण आपली जी काही कर्तव्य आहेत ती योग्य प्रकारे जर पार पाडले, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी कचरा करणार नाही अशा प्रकारचा निर्धार करून जरी आपण आपला कचरा कमी केला तरी देखील पर्यावरणावर खूप त्याचा परिणाम होऊ शकतो. एक वृक्ष मातेच्या नावाने असा कार्यक्रम आपल्या माननीय प्रधानमंत्री महोदयांनी दिला आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या जन्मदात्या आईच्या नावानं एक वृक्ष जर लावला तर त्यातनं निश्चितपणे एकीकडे आपली वनराई तर वाढेलच, पण आईचा आशीर्वाद हा चिरंतन हजारो वर्ष आपल्याला मिळत राहील. त्यामुळे मला असं वाटतं की याकरता देखील आपण सर्वांनी सज्ज व्हावं. खरं म्हणजे सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, पण मला असं वाटतं की आजच्या या दिनी आपण हा निर्धार करूया की आमचा हा तिरंगा अक्षय फडकत राहायला पाहिजे, आमचा भारत देश हा पुढे पुढेच जात राहिला पाहिजे आणि सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्रित घेऊन आपण एक मजबूत अशा प्रकारचं राष्ट्र, एक मजबूत महाराष्ट्र या ठिकाणी तयार करू आणि त्या महाराष्ट्रामध्ये आपला नागपूर जिल्हा हा अव्वल कसा आणता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
यानंतर प्रमुख अतिथींच्या हस्ते जिल्हा परिषद नागपूर अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता कायदेशीर प्रकरणाबाबत पुस्तिकेचं अनावरण होणार आहे. जिल्हा परिषद नागपूर अंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी कायदेशीर प्रकरणाबाबत पुस्तिकेचं अनावरण कार्यक्रमांचे प्रमुख अतिथी यांच्या हस्ते होत आहे. यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आता पार पडणार आहे. विविध स्तरावर उल्लेखनीय कामगिरी बजावणारे पोलीस अधिकारी, अधिकारी कर्मचारी नागपूर यांनी बजावलेल्या प्रशंसनीय सेवेबद्दल त्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा यथोचित सत्कार यांचा या ठिकाणी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते होत आहे.
सर्वप्रथम गुणवत्ता प्राप्त सेवेबद्दल राष्ट्रपती प्रा पदक प्राप्त अधिकारी आणि अंमलदार यात प्रथम आहेत पोलीस उपनिरीक्षक अक्षय जोखुराम शुक्ला यांना उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री. त्यानंतर आहे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक गजानन कृष्णराव तांदुळकर, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार. गजानन कृष्णराव तांदुळकर. त्यानंतर सहाय्यक फौजदार राजेश तुकारामजी पैदलवार यांचा सत्कार प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन. यानंतर विशेष सेवा पदक प्राप्त अधिकारी आणि अंमलदार यांचा देखील उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांना प्रशस्तीपत्र आणि पुष्प देऊन हे होत सत्कार होत आहे. प्रथम पोलीस निरीक्षक श्री मनोज कृष्णाजी काळबांडे, त्यानंतर पोलीस निरीक्षक श्री अरविंद कुमार दशरथ कतलाम यांना प्रशस्तीपत्र आणि पुष्प देऊन त्यांचा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार होत आहे. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चेतनसिंह बबनसिंह चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पंकज कुमार विनय चक्रे प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ पुष्प देऊन त्यांचा सत्कार होत आहे. पोलीस उपनिरीक्षक श्री शशिकांत एकनाथ नागरगोजे प्रशस्तीपत्र आणि पुष्प कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार. पोलीस उपनिरीक्षक श्री देवानंद केवळराम बगमारे, पोलीस उपनिरीक्षक श्री देवानंद केवळराम बगमारे प्रशस्तीपत्र आणि पुष्प देऊन. पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन दिलीप उरकुडे, त्यानंतर महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती आरती रामू नरोटे यांना देखील प्रशस्तीपत्र आणि पुष्प देऊन त्यांचा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सत्कार करत आहे. पोलीस उपनिरीक्षक श्री रवी बन्सी मनोहर, रवी बन्सी मनोहर. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक श्री धवल अशोकराम देशमुख यांचा सत्कार होत आहे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांच्या हस्ते, धवल अशोकराम देशमुख. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक श्री जगदीश मेघराज पालिवाल, सहाय्यक फौजदार राजीव बैजनाथ शिंदे, पोलीस हवालदार चंद्रकांत भोलानाथ जारोंडे यांना प्रशस्तीपत्र आणि पुष्प देऊन त्यांचा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांच्या हस्ते सत्कार होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराच्या कलम वीसच्या पोटकलम तीन व पाचच्या अनुषंगाने द्वितीय अपील अधिकारी यांनी आपले सरकार पोर्टलद्वारे देण्यात आलेले दाखले व सेवा विहित कालमर्यादेच्या आत देण्यात आलेल्या असल्याने खालील अधिकारी व यांना मान सन्मानचिन्ह प्रशस्ती देऊन त्यांचा गौरव करण्यात येत आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरेड विद्यासागर चव्हाण उपविभागीय अधिकारी उमरेड यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देत आहे. कार्यक्रमांचे प्रमुख अतिथी. त्यानंतर तहसील कार्यालय काटोल राजू गणवीर तहसीलदार काटोल, राजू रणवीर तहसीलदार काटोल सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन. तहसील कार्यालय रामटेक श्री भोजराज बळवाईक नायब तहसीलदार रामटेक सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यानंतर अग्निवीर सैन्य भरती मेळावा दोन हजार चोवीस संचालक सैन्य भरती कार्यालय नागपूर यांच्या शिफारसीनुसार सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. श्री नरेश साधुरामजी बर्वे महसूल सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालय यांनी कार्य केलेल्या अग्निवीर सैन्य भरती मेळावा दोन हजार चोवीस दरम्यान विविध एजन्सीसोबत समन्वय साधून सुरक्षिततेच्या दृष्टीने उत्कृष्ट कामगिरी केली आहे, त्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात आहे. महाआवास अभियान पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत सर्वोत्कृष्ट पंचायत समिती यांना सन्मानचित्र व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आहे. प्रथम आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण गट विकास अधिकारी पारशिवनी सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र.
प्रथम क्रमांक. दुसरा प्रथम क्रमांक आहे राज्य पुरस्कृत योजना गटविकास अधिकारी रामटेक यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. द्वितीय पुरस्कार आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण गटविकास अधिकारी रामटेक सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र. द्वितीय पुरस्कार राज्य पुरस्कार योजनेमध्ये गटविकास अधिकारी भिवापूर सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांच्या त्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. आणि तृतीय पुरस्कार आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत गटविकास अधिकारी सावनेर यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा यथोचित सत्कार कार्यक्रमाच्या प्रमुख सदस्य यांच्या हस्ते होत आहे. तृतीय पुरस्कार राज्य पुरस्कृत योजना गट विकास अधिकारी पारशिवनी यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार होत आहे. त्यानंतर दुसरा पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत प्रथम प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ग्रामपंचायत करवाही तालुका रामटेक यांचा प्रशस्ती सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री. प्रथम पुरस्कार राज्य पुरस्कृत योजना ग्रामपंचायत नागतरोली तालुका भिवापूर सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र. त्यानंतर द्वितीय पुरस्कार दिलेला आहे, जाहीर झालेला आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ग्रामपंचायत राजनी तालुका काटोल सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर द्वितीय पुरस्कार प्राप्त राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत ग्रामपंचायत आष्टा तालुका नागपूर ग्रामीण यांना देखील सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन अतिथी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. तृतीय पुरस्कार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत ग्रामपंचायत झिलबोडी तालुका भिवापूर यांना प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह दे देण्यात येत आहे. आणि तृतीय पुरस्कार राज्य पुरस्कृत योजना अंतर्गत ग्रामपंचायत पिलकापार तालुका कळमेश्वर यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांच्या हस्ते.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपलेला आहे. माननीय नामदार प्रथम स्वातंत्र्य सैनिक आणि वीर माता पत्नी यांची यांच्या भेटी घेत आहेत.
माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, आजच्या शासकीय समारंभाला उपस्थित सर्व सन्माननीय शहीद यांचे कुटुंबीय, माजी मंत्री, माननीय खासदार, माननीय आमदार, माननीय माजी महापौर, माननीय न्यायाधीश, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष तथा सदस्य, राजना राज्य शासनाद्वारा सन्मानित व्यक्ती, विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, खेळाडू व सन्माननीय नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहे.
स्वातंत्र्य सैनिक आणि वीरमाता पत्नी यांच्या भेटी भेटी घेत आहेत.
माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, स्वाधीनता संग्राम सैनिक, स्वातंत्र्य सैनिक आणि त्यां वीरमाता यांचे भेटीगाठी घेत आहे. या शासकीय समारंभाला उपस्थित.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.